तर आता आम्ही आलोय. हा
बाबाकडे जा.
थांब एक मिनिट. तर मंडळी आता आपण कड्यावरच्या गणपतीला आलेलो आहोत. पादत्राणे बाहेर काढा. हा मग वरती ठेवू का स्टँड वरती?
नको राहू दे, स्टँडवर
कुठे आलोय? हम्म. चला शिव आमचा कड्यावरच्या गणपतीला आलेला आहे. हा बघा. चला इकडे त्रिशा. ओ मॅडम, पहले मैडम को आने दो. चलो इधर साइड जाओ, मैडम को आने दो, मॅडम को आने दो.
त्यांना उचकी लागत असेल काकांना विचारलं तेवढे कालच्यापासून त्यांची आठवण काढतोय.
फोटो काढू इथं म्हणा. तुझा फोटो काढू का इथं?
शिवसोबत का?
हम्म. नंतर काढूया, पहिले व्हिडिओ करतोय आता.
तो इरिटेट झाला.
तर मंडळी आम्ही आलोय आतमध्ये.
आई बाप शोधतीन पोरगी जाऊन तिथं बसली.
हम्म. हम्म. हा बघा दादा माझा, आमचा गाईड.
ए बसते इथं रुई बस.
आज बाल हत्ती मुलांना बसण्यासाठी आहे. इथे बसू शकता याच्यावरती लहान मुलं. बसा लवकर लवकर बसा. चल उजेड आहे ना म्हणे, तोवर मस्त फोटो येतील. कसा आहेस? पायवर घ्यायचा. हा
फिर अरे वा मस्त बसले हा. अ, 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 अ.
चला लावूया.
थांब मला पुढे जातो. अरे मस्त बसलेस.
काय लिहिलंय तिथे?
हा
ते काय लिहिलंय वाच.
सेवा बरं.
प्रवेशद्वार.
वाचलंस?
हा, भारत माता की सेवा करो बनो, हिंदू धर्म कर करतो व्हिडिओ.
दे इकडे मी छान बनवलंय. हे मेसेज गरजेचे आहेत.
थांब हे थांब ए थांब,
चला जाऊ दे असं, चला.
त्याला घेऊन आतमध्ये जातो.
भारत माता के सेवक बनो, हिंदू रक्षक, हिंदू धर्म रक्षक बनो.
चल रुई
चल
रुई ये.
आपला मित्रच आहे तिथं. तर मंडळी इकडे आहे शिव मंदिर.
हा मंदिर नाही बापाला पा नमो कर, कानामध्ये सांग मला लवकर मोठं कर, कानामध्ये सांग बापा.
वीर पाय लागेल. हम्म सांग
तुम्ही मला
इथे कानात सांग, कानात. रुई इथे इथे हा कानात सांग, नंदीच्या कानात इथे इथे बघ इथे सांग.
तुझ्याकडे
हा
मला लवकर मोठं कर,
हा तू पण सांग वीर.
मला लवकर मोठं कर.
शाब्बास. हर हर.
महादेव.
चला.
आता आम्ही
नमस्कार. तर आता आम्ही मंडळी आलेलो आहोत कड्यावरच्या गणपतीवरती. बाप्पाचं दर्शन घेतो. इथे श्री आपल्या शंकर महादेवाचं मंदिर आहे, तिथे सुद्धा दर्शन घेतलंय. आणि हे बघा हा आमचा शिव. आम्ही पहिलं महादेवाचं दर्शन घेतलं आणि आणि आता आम्ही बाप्पाचं पाऊल आहे तिकडे सुद्धा जायचंय.
शी हसते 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 बापांचं. चला आता आम्ही चाललोय,
आम्ही नाही गेले तिथे त्या मंदिरात.
सोडली? हा हो या बघूया.
कासव आहे तिथे खाली, दिसलं का तुला?
नंतर जा, आताच जा. चला हा हा चला
परत पाठी नको यायला ना,
हा
मग जा.
तसंच बाहेर जाऊ.
हम्म.
स्विमिंग करतायत
स्विमिंग करतात का असं?
वीर, सगळे कासव स्विमिंग करतायत.
वीर वीर कोण आहे तिथे?
कसं कसं
कोण आहे? किती सारे आहेत?
चल.
हम्म चला मग आता निघूया.
दगड हलतो.
तर चाललोय आम्ही गणपती बाप्पाचं अं, पायाचं दर्शन घ्यायला, पाऊलाचं पाऊल.
चप्पल घालायची तुला? राहू दे, राहू दे.
रुई चप्पल घाल.
चप्पल कुठे? गाडीत आहे.
नाही चप्पल जा गाडीत घेऊन ये, गाडीत आखी ना
चालू केला तिला, नाही तर उचलून घे बाबा, उचलून घे.
धर मग हे घे.
मम्मा मम्मा
वीर कुठे निघालोय आपण?
हं?
कुठे निघालोय?
व्यवस्थित पकड, धक्का लागला तर पडल खाली.
मला नाही माहित. रुबीला सांग, रुपाती आहे. रुबी सांग.
कुठे चाललोय रुई आपण?
खाली खाली
बाप्पाचं पाऊल बघायला.
पाव बघायला,
बाप्पाचं पाऊल बघायला.
पाव बघायला. तू बघितलं बाप्पाने पाव आणले?
हो मी बघितलं, पाऊल आणलंय.
कोणी आणलं?
गाडी खाली आणायला लागली.
बाप्पाची पाऊल आणली.
खाली खाली
सगळं काढू रेकॉर्ड.
बंद कर.
बाबा तू खूप केला, बाबा तू खूप केला. हे बघ झेंडा लावले, बाबा झेंडा लावले बघ मोठा.
भारी वाटतंय ना निसर्ग. इथे चप्पल काढा,
थांब थांब थांब, हात पकड.
साईडलाच काढायची. काय वीर चप्पल.
इथेच काढ चप्पल.
आम्ही तिथे
त्याचा हात पकड. तू नको, तू बाबा मध्ये राहा पहिले गोष्ट. अरे का मध्ये राहा इकडे.
काय आलं?
हा पडायला होईल बाळा.
त्रिशा इथून ये, ये चल. आपल्याला आता खाली जाऊन नमो करायचंय, ठीक आहे? हां.
आता आम्ही आलोय बाप्पाचं पाऊल. हे रुई
बाबा तू बस, हे बघ कसं
तिकडून ये. हा पड, पाया पडा. रुई थांब इकडे. रुई रुई रुई
तिकडे बघते.
पहिले इकडे.
मोरया.
बाप्पाला पाहायला लागेल, पाय लागेल
बाबा मी बघू का?
ना इकडे पहिलं बाबा जवळ आहे.
पकड आता इथं माझं माझं एक काढ. हा पुढे नको पकडू, मागे पकड असं. हा पुढं असं इथे पकड. रुई कुठे आहे? वीर तिकडे इकडे.
बसा इथे खाली गेलं.
दे इकडे.
काय नव्हतं पहिलं उघडं होतं गणपती बाप्पा मोरया करा. मिक्की मिक्की राणे ए मिक्की माझ्या साईड दोन मिनिटं. ए ओ इकडे या ना.
हो.
हे बघ ना, इकडचा व्ह्यू मस्त दिसेल. इकडचा बघ ना, मस्त वाटतोय.
हा जुना रोड आहे, चालत यायचा पायाने, पायऱ्याने पायऱ्या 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 चालत यायचं. आता नवीन तर डायरेक्ट गाडी घेऊन येऊ शकतो. हे आत्ता नवीन केलंय सगळं. चला.